नमस्कार.
छत्रपती संभाजीनगरचे माननीय जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी साहेब यांच्या प्रेरणेतून राबविण्यात येत असलेल्या दशसूत्री उपक्रमांतर्गत आयोजित या विशेष पालक मेळावा दोन हजार पंचवीसमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे.
आजचा हा मेळावा केवळ एक औपचारिक बैठक नाही, तर आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याचा पाया रचणारा एक अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे. शाळा, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी ह्या चौघांचा एकत्रित समन्वय साधण्यासाठी आज आपण येथे जमलो आहोत.
दशसूत्री उपक्रमात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला विशेष प्राधान्य देण्यात आले आहे. मुलांना केवळ पुस्तकातील धडे देणे हा शिक्षणाचा हेतू नाही, तर त्यांची बौद्धिक, शारीरिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि भावनिक वाढ समानपणे घडवणे हीच खरी शिक्षणाची खरी शक्ती आहे.
प्रत्येक मुलाच्या मनात एखादी खास क्षमता, एखादा अनोखा गुण नैसर्गिकरित्या दडलेला असतो. कोणीतरी चित्र काढण्यात तरबेज असतो, कोणी खेळात चमकतो, तर कोणाचं गणित, वाचन, प्रयोगशीलता उत्तम असते. ह्या सुप्त गुणांना ओळखून त्यांना योग्य दिशेने वाढवणे हे आपले सर्वांचे सामायिक कर्तव्य आहे.
आजची दुनिया जलद गतीने बदलतीये आणि आपल्या मुलांनी त्या बदलांशी जुळून घ्यायला हवे. म्हणूनच त्यांना स्पर्धाक्षम, आत्मविश्वासी आणि सकारात्मक विचारांचे व्यक्तिमत्व देणे फार गरजेचे आहे. शाळेत होणारे उपक्रम, चाचण्या, सादरीकरणे, प्रकल्प या प्रत्येकातून मुलांमध्ये नेतृत्व, आत्मविश्वास, प्रयत्नशीलता ही मूल्ये विकसित होत आहेत.
आजची पिढी डिजिटल युगात जगत आहे. संगणक, टॅब, मोबाईल, स्मार्ट क्लास ही साधने त्यांच्यासाठी नवीन आहेत, पण त्यांचा वापर योग्य पद्धतीने होणे महत्त्वाचे आहे. दशसूत्री उपक्रमांमधून विद्यार्थ्यांना तंत्रस्नेही बनवण्यासाठी शाळांमध्ये विविध कार्यक्रम राबवले जात आहेत. ह्या प्रक्रियेत पालकांचे प्रोत्साहनही तितकेच महत्त्वाचे आहे.
खेळ, विज्ञान, कला, संगीत, सांस्कृतिक कार्यक्रम, पर्यावरण संवर्धन, स्वच्छता अभियान, प्रत्येक क्षेत्रात आपल्या मुलांनी आत्मविश्वासाने पावलं टाकावीत हीच सर्वांची इच्छा आहे. त्यांनी केवळ शिकावं नाही, तर चौफेर प्रगती करावी आणि गावाचे, शाळेचे, कुटुंबाचे नाव उज्ज्वल करावं यासाठी आपण एकत्र आहोत.
शिक्षक कितीही मेहनत करत असले, शाळा कितीही सुविधा देत असली, तरी पालकांचा सहभाग नसेल तर विद्यार्थ्यांची प्रगती अपूर्ण राहते. म्हणूनच पालक, शिक्षक, विद्यार्थी हा त्रिसूत्री समन्वय हा दशसूत्री उपक्रमाचा केंद्रबिंदू आहे.
आपण सर्वांनी एकत्र येऊन मुलांच्या गुणवत्तेकडे विशेष लक्ष दिलं तर त्यांचे भविष्य नक्कीच उज्ज्वल होईल.
आजचा हा पालक मेळावा आपल्या सक्रिय सहभागामुळे यशस्वीरित्या संपन्न झाला आहे. माननीय श्री दिलीप स्वामी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दशसूत्री उपक्रम अधिक प्रभावीपणे राबवण्याचे आपण सर्वांनी ठरवले, हीच या कार्यक्रमाची सर्वात मोठी देणगी आहे. आपल्या उपस्थितीबद्दल मनःपूर्वक धन्यवाद.
मनापासून सर्व मान्यवर पालकांचे आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बनवाडी वस्ती शेवता खुर्दच्या सन्माननीय शिक्षकांच्या वतीने खूप खूप आभार. मनपूर्वक धन्यवाद.